नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, जिथे तुम्हाला आयुष्य आनंदी आणि सकारात्मक बनवण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. आज आपण बोलणार आहोत घरात सकारात्मक ऊर्जा कशी आणावी यावर. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात स्नेह, शांती आणि यश आणते. चला तर मग सुरुवात करूया. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात असेल तर ताण कमी होतो, नाती दृढ होतात आणि मनाला शांती मिळते. पण घरातील नकारात्मक ऊर्जा आपलं मन उदास करते आणि समस्या निर्माण करते. त्यामुळे घर स्वच्छ आणि ऊर्जायुक्त ठेवणं हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला ऑफिसमधून दमून घरी आल्यावर आराम वाटत नसेल तर कदाचित घरातील ऊर्जा संतुलित नाही. सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे उपाय. पहिले, घर स्वच्छ ठेवा. घरातील स्वच्छता सकारात्मक ऊर्जेसाठी मूलभूत आहे. घरातील पसारा, धूळ आणि नको असलेल्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. दररोज घर झाडा, पुसा आणि दर आठवड्याला कोपऱ्यांमध्ये साचलेली धूळ काढा. तुळस ही पवित्र आणि औषधी वनस्पती आहे. ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि हवा शुद्ध करते. म्हणून घरात तुळशीचे रोप नक्की ठेवा. तुळशीला रोज पाणी घालणं आणि तिची पूजा करणं तुम्हाला मानसिक समाधान देते. तुळशीला पाणी घालताना मनाला आनंद वाटतो. मुख्य दरवाजावर स्वस्तिक, ओम किंवा शुभलाभ चिन्ह लावा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. मुख्य दरवाजावर दररोज दीप लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. संध्याकाळच्या वेळेला घरात उदबत्ती, दीप किंवा सुगंधी धूप लावा. यामुळे वातावरण प्रसन्न होते. घरात साध्या सुगंधानेही सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील फर्निचर आणि यो वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्याने ऊर्जेचा प्रवाह चांगला राहतो. बेडरूममधील पलंग उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवल्यास शांत झोप लागते. घरात दररोज ओमकार किंवा गायत्री मंत्र जप केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. सकाळी ओम जप करण्याने मानसिक स्थिरता येते. मित्रांनो, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे हे आपल्या हातात आहे. वरील उपायांचे पालन केल्यास तुमचं घर आणि आयुष्य आनंदाने भरून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.